आजही आपण अगदी सोपी आणि भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे, अगदी घरच्या साहित्यामध्ये बनेल अशा प्रकारची. यासाठी आपल्याला लसूण लागेल, मिरच्या लागतील, किती मोठी हवरी घ्यायची आहे आणि इकडे आहे कांद्याची पात. तर आज आपण बनवतोय मस्त असे खुसखुशीत आणि चमचमीत असे थालीपीठ. इकडं आपण गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता कांद्याची पात आपण अशा पद्धतीनं बारीक चिरली, ती तिच्यामध्ये पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता डाळीच्या पिठामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला मिरच्या, लसूण, हवरी आणि जी स्वच्छ धुवून ठेवलेली पात आहे ती घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीचं थालीपीठ खूप छान आणि अगदी भारी लागतं आणि पौष्टिक असं आहे आपल्या शरीराला सुद्धा. तर हे सर्व आपल्याला मीठ टाकून व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीनं घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा मध्यम स्वरूपात मस्त पोळपाट घ्यायचं आहे आपल्याला, एक कापड घ्यायचं आहे स्वच्छ आणि मस्त छोटे छोटे उंडे करून अशा पद्धतीने आपल्याला हे या कापडावरती थालीपीठ थापून घ्यायचे. आता हवरीचे बनवतोय म्हटल्यावर हवरी टाकायला काही कसर करायची नाही. मस्त थापून झाले की वरूनही हवरी टाकायची आहे आपल्याला छानपैकी. पीठ आपण बनवताना सुद्धा टाकलेली आहे आतमध्ये आणि वरून पण आपण हवरी लावणार आहोत अशा पद्धतीने. छान तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि जे आपण थापून ठेवलेलं थालीपीठ आहे ते अगदी अलगद आपल्याला यावरती घालायचं आहे. थालीपीठ टाकताना गॅस कमी करायचा म्हणजे आपल्या हाताला चटका लागणार नाही यासाठी. आता वरच्या साईडने देखील आपण हवरी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीचं हे पौष्टिक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असे हे थालीपीठ आहे आणि खूप भारी लागतं आणि मस्त लागतं आणि हवरी टाकल्यामुळं अजूनच त्याची पौष्टिकता आणि चव देखील वाढते. छान दोन्ही साईडने आपल्याला मस्त शेकून घ्यायचं आहे. झाकण ठेवून येणं आपण एक वाफ काढून घेणार आहोत. आपण फक्त काय घातलं आहे, गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ, हवरी, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कांद्याची पात. अगदी आपल्या कमी साहित्यामध्ये, घरच्याच साहित्यात अगदी खुसखुशीत आणि पौष्टिक असा आपण हा नाश्ता आज बनवतोय. बघा अशा पद्धतीने ना थोडं दाबायचं, थोडे चिरा पडल्या तरी चालतील, मस्त खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही देखील असं थालीपीठ नक्की करून बघा आणि कशी वाटली झटपट रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.